MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Dahegaon येथे शेतकऱ्याचा बैलगाडी सहित बुडून अंत, दोन बैल बचावले, एक मरण पावला. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथे आज दिनांक पंचवीस जूनला दुपारी अंदाजे बारा ते एकच्या दरम्यान गावालगत नाल्यावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना बैलगाडी व एक बैल तरंगताना दिसला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, या ठिकाणी कोणीतरी बुडून आहे. तेव्हा त्यांनी गावात माहिती दिली. गावातील लोकांनी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली व सदर घटनेची माहिती वडकी पोलिसांना दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले व नंतर गावातील लोकांनी शेतकऱ्याचा शोध घेत असताना बैलगाडी व बांधून असलेला एक बैल मरण पावलेला मिळाला व नंतर एक ते दोन तासाच्या शोधकार्यानंतर शेतकऱ्याचा मृतदेह हाती लागला. पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर दहेगाव येथील शेतकरी राजू रोकडे वय वर्ष पंचावन्न हे असल्याचे सिद्ध झाले. कुटुंबाकडून मिळालेल्या माहितीनुसार राजू रोकडे शेतात कामासाठी जात होते. नाल्यावर बैल पाणी पिण्यासाठी घेऊन गेले असतील असा अंदाज लावण्यात आला. सदर मृत्यूचा वडकी पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय करंजी येथे पाठवण्यात आले. सदर घटनेचा तपास वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sunil Kudmethe, Dhananjay Yesekar, Pravin Chaudhari करीत आहे. मृत्यूच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, जावई, सून, नातवंडे असा आप्त परिवार आहे. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Ralegaon, Yavatmal.